महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीच्या संयुक्त विद्यमानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील वसंतदादा सांस्कृतिक हॉलमध्ये आंबा महोत्सवाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. दरम्यान शेतकऱ्यांनी आंब्याबरोबरच वेगवेगळ्या जातीच्या कलमांचाही व्यवसाय करावा, तो आर्थिक फायदा वाढवून देईल, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. यावेळी कृषी पणन मंडळ कोल्हापूर उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे आदींसह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
सुजय नाना शिंदे, सभापती, बाजार समिती यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, पणन मंडळ यांचा सत्कार करावा.
मोठ्या प्रमाणात डोंगरपट जमीन ठाणे जिल्ह्यात आहे आणि त्या ठाण्यामध्ये बायफ नावाच्या एका संस्थेने अशा डोंगरपट असलेल्या जमिनींवर एका एकरामध्ये वीस काजूची झाडं आणि वीस आंब्याची झाडं लावून त्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल केलेला आहे. त्याच्यातून त्यांना दरवर्षी आर्थिक उत्पन्न मिळतं आणि आंब्यांपेक्षा आता त्याचा भर हा कलमांवर जास्त आलेला आहे. हजारो किंवा लाखो कलमं तिथून दरवर्षी तयार केली जातात आणि ती पाठवली जातात. मला असं वाटतं की जे कोणी शेतकरी आज इथे आहेत, तुमचे खरंच आंबे पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की ते अत्यंत आकर्षक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही खूप कष्टाने ते वाढवलेले आहे, त्यासाठी तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आणि त्याचबरोबर आज इथे सांगली आंबा महोत्सव भरवल्याबद्दल मी सांगली महाराष्ट्र कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली या दोघांचेही आभार मानतो. आणि मला थोडंसं कामकाज असल्यामुळे मी
सुभाष घुले, उपसरव्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, कोल्हापूर. आज आपण सांगलीमध्ये सांगली आंबा महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती ही आमच्यासोबत आहे. खरं तर आंबा उत्पादकांना आंब्याचं उत्पादन घेणं खूप चांगल्या पद्धतीने येतं, परंतु मार्केटिंगच्या बाबतीत त्यांना कुठंतरी नवीन चॅनल मिळाला पाहिजे, नवीन व्यासपीठ मिळालं पाहिजे. या उद्देशाने आमचे राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण राज्यामध्ये आपण अशा प्रकारचे आंबा महोत्सव आयोजन करतो. वास्तविक पाहता पुण्यामध्ये दोन महिने झाले आंबा महोत्सव सुरू आहे. त्याचप्रमाणे नाशिक, औरंगाबाद, अमरावती, नागपूर आणि आता आपण सांगलीमध्ये घेत आहोत. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं व्यासपीठ शेतकऱ्यांना या माध्यमातून मिळतंय. आज आपण जर पाहिलं तर जे कोकणातील हापूस आंबा या ठिकाणी आलेला आहे, त्या आंब्याचं वैशिष्ट्य म्हणजे क्यू आर कोडचा वापर केलेला आहे. क्यू आर कोडचा वापर केल्यामुळे ग्राहकांची फसवणूक जी होते की हापूस हा को म्हणजे कर्नाटकमधून पण येतो, तामिळनाडू पण तामिळनाडूमधून येतो, परंतु तो आपला रत्नागिरी हापूस किंवा देवगड हापूस या नावाने बऱ्याचदा ग्राहकांना घ्यावा लागतो. तर याला कुठंतरी आळा बसावा म्हणून शेतकऱ्यांनी क्यू आर कोडचा वापर सुरू केलेला आहे. आपण जर ते क्यू स्कॅन केलं क्यू आर कोड तर ते शेतकऱ्याची पूर्ण कुंडली आपल्याला कळते. तो शेतकरी कुठला आहे, त्याचं लोकेशन कळतं, त्याचा मोबाईल नंबर मिळतो आणि महत्त्वाचं म्हणजे तो आंबा कोणत्या दिवशी काढलेला आहे हे सुद्धा ग्राहकाला माहिती होतं. आज आपण इथं जर पाहिलं तर जवळ तीन ते चार जिल्ह्यातले आंबा उत्पादक शेतकरी आलेले आहेत. यामध्ये हापूस असेल, पायरी असेल, त्यानंतर केशर असेल, या प्रामुख्याने व्हरायटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तसेच आपण आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जे आंबा आंब्याचे काय उत्पादन घेतलं जातं त्या जवळजवळ बत्तीस जाती इथं आपण डिस्प्ले केलेल्या आहेत. या बऱ्याचशा जाती ग्राहकांना माहीत नसतात, त्यामुळे तो एक खूप मोठा एक म्हणजे संधी संधी ग्राहकांना मिळालेली आहे. त्यामुळे या बत्तीस प्रकारच्या आंब्याच्या जातीसुद्धा आपल्याला या महोत्सवाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी एक सांगलीकरांना विनंती करतो की त्या सर्वांनी या महोत्सवास चांगला प्रतिसाद द्यावा, भेटी द्याव्यात आणि आंब्याची खरेदी करावी. धन्यवाद.
सांगितलं फार वन पण करून तुम्हाला एक उदाहरण देतो. आपल्या आपल्या बेळंकी शेतकरी आहे आंबे.
एक एक दहा बॉटल.
काय घेता?
मामा मामी पण आहेत.
कुठे हवा होय.
या इकडे.
आणि तुमची किती एकर बाग?
बाळा.